Panvel तालुक्यात बोगस पत्रकारांचा सुळसुळाट आणि शासकीय, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात पत्रकारिता क्षेत्राबाबत चुकीचे गैरसमज झाले आहेत. त्यावर उपाययोजना करण्याची इच्छा पनवेल तालुक्यातील अनेक ज्येष्ठ पत्रकारांसह नवोदित पत्रकारांनी व्यक्त केली. त्यानुसार पनवेल तालुक्यातील पत्रकारांना एकसंघ करण्याच्या दृष्टिकोनातून तालुक्यातील सर्वच पत्रकारांचे एकत्र विचार व उपाययोजना करण्यासाठी तसेच आपल्या सूचना मांडण्यासाठी शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शासकीय विश्रामगृह पनवेल येथे चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रात पनवेल तालुक्यातील सर्व पत्रकारांनी आवर्जून उपस्थिती दाखवली. तसेच या चर्चासत्रात ज्येष्ठ पत्रकार माधवराव पाटील, विजय कडू, निलेश सोनावणे, संजय कदम, सय्यद अकबर, विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी सुरुवातीला दिवंगत ज्येष्ठ पत्रकार किरण बाथम यांचे आजारपणाने नुकतेच निधन झाले होते. यावेळी दिवंगत किरण बाथम यांना सर्व पत्रकारांकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच लोकनेते दिबा पाटील साहेबांचे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्याबाबत केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ तसेच खासदार श्रीरंग बारणे यांच्याशी पत्रव्यवहार करून पाठपुरावा करण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला. यावेळी आज सुरू असलेल्या पत्रकारितेबाबत पत्रकारांनी चर्चा केली. तसेच लवकरच पनवेलचे पत्रकार एका छताखाली यावेत यासाठी एक नवीन नोंदणीकृत संघटना स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या चर्चासत्रात ज्येष्ठ पत्रकार माधव पाटील, विजय कडू, निलेश सोनावणे, सय्यद अकबर, संजय कदम, विवेक पाटील, पत्रकार केवल महाडिक, क्षितिज कडू, राज भंडारी, हरेश साठे, सुभाष वाघपंजे, शंकर वायदंडे, नितीन जोशी, अनिल कुरघोडे, रवींद्र गायकर, दीपक घरत, शैलेश चव्हाण, सुनील पाटील, गणपत वारघडा, लालचंद यादव, गौरव जहांगीरदार, साबीर शेख, आशिष साबळे, सुनील वारगडा, विशाल सावंत, चंद्रकांत शिर्के, राम बोरले, अण्णासाहेब आहेर, सानिप कलोते, आसिम शेख, महिला पत्रकार रुपाली शिंदे, दीपाली पारसकर आदी उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.